नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये madhache gav yojana राबवली जाणार आहे आणि या योजनेनुसार प्रत्येक गावामध्ये मध केंद्र सुरू करण्यात येणार आहेत आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा एक mantrimandal nirnay आलेला आहे. काय mantrimandal nirnay आहे बघूयात. madhache gav yojana राज्यभर राबविणार, मध उद्योगाला बळकटी. madh kendra yojana मधमाशा पालन ही योजना विस्तारित स्वरूपात म्हणजे madhache gav या स्वरूपात संपूर्ण राज्यात राबविण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे आणि बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. या निर्णयानुसार गावातील शेतकरी व नागरिकांना मधमाशा पालनाचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच मध पेट्यांसाठी लाभार्थ्यांचा हिस्सा वीस टक्के आणि राज्य शासनाचा ऐंशी टक्के हिस्सा असेल. याशिवाय राणी मधमाशी पैदास उपक्रम राबवणे, तरुण उद्योजकांना मधमाशा पाल पालनाकडे वळवणे, मधमाशांना पोषक वृक्ष वनस्पतींच्या लागवडीपासून मध संकलन ही कामे या योजनेत केली जातील. भौगोलिक परिस्थिती व अन्य सर्व बाबी आणि अनुकूल असतील अशा पहिल्या टप्प्यातील निवडक गावामध्ये योजना राबविण्यात येणार आहे. ग्रामसभेमध्ये याबाबतचा ठराव मंजूर करून जिल्हा ग्रामोद्योग अधिकाऱ्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांच्या समितीला अहवाल सादर करावा लागेल. एका गावात सर्वेक्षण, जनजागृती, प्रशिक्षण, सामूहिक सुविधा केंद्र, माहिती दालन, प्रचार प्रसिद्धी इत्यादी बाबीकरता सुमारे चोपन्न लाख रुपयापर्यंत खर्च करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. धन्यवाद.